क्या बात है!
हा मित्रांनो, माझं नाव युवराज नाचरे, आपलं कोकणी युवराज या मराठी युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आणि मित्रांनो, बाहेर बघा, जोरदार पाऊस लागतोय. हा बघा, 5-15 एक मिनिटं झाली पाऊस लागतोय आणि पाणी बघा किती आला होणाला. तर जोरदार पाऊस पडतोय कोकणात. सकाळपासून काय नव्हता, आता सुरुवात झाली. सकाळपासून कडक ऊन पडला होता आणि आता पाणी बघा किती झालाय तो. सगळीकडे पाणीच पाणी करून टाकला नाही. आपण थोड्या वेळात जाऊ खाली, बघूया आपण.
तर मित्रांनो, पाऊस थोडा कमी झाला आहे म्हणून त्यामुळे बाहेर पडलोय मी. हा बघा, तर आपण खाली चाललोय आता बघायला पाणी किती भरलंय तो. आणि आज तर खूपच पाऊस पडला, त्यामुळे एवढा पाणी झालाय. त्यात गेली पावसाचे व्हिडिओ बघत असेल ना, त्यात पाऊस थोडा कमी पडला होता आणि हा पाणी बघा किती झालाय. आणि आज शेत पण बघा किती भरलाय पुरा पाण्यात. एवढा पण नाही भरला, थोडासा भरलाय. असं आपण तिथं पुढे चाललोय, वरती पुढे पुढे आपली नदी आहे छोटीशी, तिथंच चाललोय बघायला पाणी आलाय की नाही तो. गेल्या व्हिडिओमध्ये बघा तर पाणी काय नव्हतं तिकडे. असा पाऊस लागतोय आणि मी छत्री घेऊन आलोय, कारण की आता पावसात भिजल्यानंतर आपल्या आता शाळा पण चालू होणार आहेत. तर पाऊस पण पडतोय खूपच. तुमच्याकडे कुठल्या कुठल्या गावात पडतोय, गावाचं नाव कमेंटमध्ये नक्की सांगा. हा बघा, पाणी आलाय थोडासा, म्हणजे लवकर तो काय राहणार नाही पाणी, आटत जाईल, म्हणजे जिरत जाईल पाणी खाली. राहिला तर आहेच शेवटला असा, पण उपली चालू झालं ना की पाणी वाहता असतो. आणि हा कसं पावसाचं पाणी आहे तो राहत नाही, डायरेक्ट खाली नदीला जातो सर्व. आणि इकडे ढग बघा. ह्या बघा, याला पण पाणी आलंय आपल्या छोट्याशा नदीला. छत्री घेऊन आलो, छत्रीचा दांडाच नाही खाली, तरी घेऊन आलोय तुम्हाला दाखवण्यासाठी इकडे. झालाय, तुम्हाला दिसत असेल पाऊस कमी झाला थोडासा.
तर मित्रांनो, मागाशी जाम पाऊस लागत होता आणि आता बघा थोडा ऊन पडायला लागलाय. हा बघा, आणि त्या साईडला मागे पाऊस उठलाय. तसं आता बॅक कॅमेरा करून दाखवतो तुम्हाला. हा बघा मित्रांनो, किती ऊन पडलाय तो आणि त्या साईडला बघा पाऊस उठलाय, ऊन पडलाय जाम. तर मित्रांनो, तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल, व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनला ऑल सिलेक्ट करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला भेटतील. बाय.